शेतामध्ये सोयाबीनची पेरणी करत असताना ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटले व सदर ट्रॅक्टर हा विहिरीत जाऊन कोसळला. यामुळे ट्रॅक्टर चालकाचा घटनास्थळीच मृत्यू झालेला आहे. अमरावतीच्या कुऱ्हा पोलीस स्टेशन हद्दीतील जावरा शेत शिवारात आज शनिवार रोजी दुपारी 1 वाजता सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. ट्रॅक्टर चालक संजय देवीदास भाकरे हे स्वतःच्या शेतामध्ये पेरणी करत होते. ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यानंतर विहिरीत 10 फूट पाणी असल्यामुळे ट्रॅक्टर चालक यांना बाहेर निघता आले नाही. शेतातील 8 ते 9 महिला मजुरांनी हा प्रकार आपल्या डोळ्यांनी पाहिला. त्यातील एका महिलेने आपल्या अंगावरील साडी काढून ट्रॅक्टर चालक यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अपयशस्वी ठरला. या धक्कादायक घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेचा पुढील तपास आता कुऱ्हा पोलीस स्टेशन करीत आहे.
किती गाठा पडल्या अंदर पाण्यात घुसून डेस्क मधून तरट काढून. पाय अटकन बा.
मोठेच पडते अजून.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.